अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात धरली आहे खरं म्हणजे असं कुणाच्या स्वप्नातही वाटलं नसेल की अजितदादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील की महाराष्ट्रासाठी अतिशय दुःख आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे खरं म्हणजे अजितदादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत होते आणि अतिशय परखड स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासक प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे प्रत्येक गोष्टीचा त्यांना बारीक अभ्यास करून बोलण्याची सवय होती आणि परखड स्पष्ट वक्तेपणा निर्भीड रोखोक बोलणारे असले तरी सुद्धा चूक त्याला चूक म्हणणारे असले तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे त्यांच्यासोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील केल काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाटकी बहीण योजना किंवा इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे आणि एकदा करायचं ठरवलं की ते दादा करायचे करतो बघतो पाहतो असे शब्द त्यांच्या डिक्शनरीत नव्हते हो व्हायचं असेल ता ते तात्काळ करायचे नसेल त्याला नाही म्हणायचे असं स्पष्ट वक्तेपणा या महाराष्ट्राने पाहिलेला आहे मी असेन मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील अजितदादा असतील आम्ही टीम म्हणून काम केलं टीम म्हणून काम करतो आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या आम्ही पहाटे उशिरापर्यंत काम करतो अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात आणि अजितदादानी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्याने आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेले आहे अतिशय वेळेच महत्व आणि वेळेच भान ठेवणारा नेता हरपलेला आहे खर म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये का भेट झाली सरन्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही तिथंच एका चेंबरमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा गप्पा गोष्टी आधी सकाळी जेव्हा मला त्यांची ही घटना कळली तेव्हा तेच ते समोर त्याच ते आठवणी परवाच्या येऊ लागल्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते गेल्या अनेक वर्षापासून तर त्यांचा अनुभव वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते माझ्या आणि अनुभवाने देखील आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाढा अभ्यास होता अनेक विभाग त्यांनी हाताळले होते त्याचा राज्याला फायदा होत होता मंत्रिमंडळात देखील ज्यावेळेस काही विषयी यायचे त्यावेळेस आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी अशी आहे आपल्याला सर्वांना काटकसर करावी लागेल असे अगदी निर्भीडपणे सांगणारे अजितदादा देखील आम्ही अनुभवलेत शिस्तीचा नेता म्हणूनही आम्ही अनुभवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या जाण्याने फक्त पवार कुटुंबियांचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे आणि माझ्यापेक्षा मायाने मोठे असल्यामुळे एक जी काय आमची गेल्या अनेक वर्षापासूनची जवळीक निर्माण झाली होती त्यामुळे राजकारणातले आम्ही तिघंजण एक टीम म्हणून काम करत असलो तरीसुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची गेल्याची भावना देखील दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे आणि मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण अर्पत अर्पित करीत असतानाच मनामध्ये फार दुःखाच्या भावना आहेत त्यांचं कुटुंब हे दुःख पचवण्याची क्षमता डोंगरा एवढं दुःख आहे ही क्षमता ईश्वराने त्यांना प्रदान करावी कुटुंबाचच नाही संपूर्ण महाराष्ट्राचं झालेलं आहे हा मी आणि मुख्यमंत्री देखील आम्ही जातो आहे आमचे सहकारी आमच्यातून गेलेत त्याचा दुःख आहे या सभा होत्या त्याही आम्ही रद्द केलेलं आहे सर एक विचार असं वाटतो की तुम्ही उल्लेख केला की दोन दिवसांपूर्वी तुमच्या त्यांच्या जवळपास एक दीड तास तुम्ही बसलेले होता दोघं खूप गप्पा झाल्या त्या मध्ये हो असं काही एक त्यांच्या किंवा मंत्रिमंडळ देखील असताना अशी काही त्यांची इच्छा एखादी योजना किंवा एखाद्या त्यांना करायचं होतं हे तुमच्याशी त्यांनी शेअर केली आपण हे करूया मिळून महाराष्ट्रासाठी असं काही नाही आम्ही आतापर्यंत एकत्र जेव्हा जेव्हा तेही उपमुख्यमंत्री होते तेव्हा मी मंत्रिमंडळात होतो मी मुख्यमंत्री असतानाही उपमुख्यमंत्री होते आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून जे काही निर्णय आम्ही घ्यायचो ते निर्णय मिळूनच घ्यायचो आणि मग एकदा एखादी एक सूचना आली की मग त्याला तिघांनी बळ देऊन ते पूर्ण करायचं अजितदादा देखील एकदा कधी कधी म्हणायचे की आपली आर्थिकता आपली जी काही अर्थव्यवस्था महाराष्ट्राची आहे काही नवीन योजना केल्यामुळे आपल्याला काटकसर करावी लागेल पण जेव्हा काही निर्णय आपल्याला घ्यावेच लागतील त्यावेळेस मात्र ते मागे हटत नव्हते आणि याचा अनुभव देखील शेत साताराच नाही आहे तर त्यांचं जे असलेलं जे काही काही अनुभव आहे हा महाराष्ट्रासाठी होता त्यांनी प्रतिनिधित्व केल्यामुळे मला वाटतं फार मोठ नुकसान झालेलं आहे काय वाटतं याची चौकशी व्हायला हवी आणि येणारा काळामध्ये असे अपघात होऊ नयेत त्यामुळे बिलकुल बिलकुल याची शेवटी आमच्या सहकार्याचा जीव याच्यामध्ये गेलाय सहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे नक्कीच होईल कारण यापुढे देखील अशा प्रकारचे अपघात होता कामा नये यासाठी हे गरजेचं आहे आणि त्यासाठी त्याची चौकशी देखील होईल पवार ही आज महाराष्ट्र केले एक काला दिन कहू का एक दुर्भाग्यपूर्ण घटना कहू एक दुःखद घटना कहू ऐसी घटना जो हर एक के एक दिल को दुखाने वाली घटना आज महाराष्ट्र में घटी है हमारे सहयोगी अजीत दादा पवार जी का प्लेन एक्सीडेंट में दुर्दैवी मृत्यु हुई है ये हमारे लिए बहुत ही बेहद दुखद है और महाराष्ट्र के लिए भी दुखद है उनके परिवार के लिए तो बहुत ही दुखद है और अजीत दादा एक स्पष्ट वक्ता के रूप में जाने जाते थे एक रोक टोक बोलने वाले देखता हूँ करता हूँ ऐसे शब्द उनके डिक्शनरी में नहीं थे जो होना है वो तुरंत करते थे जो नहीं होना है उसे साफ ना कहते थे लेकिन वो कड़े शब्दों में कहते भी लेकिन मन के बहुत अच्छे थे और इसका अनुभव मैंने लिया है आ, उनके उप मुख्यमंत्री कार्यकाल में भी मैं, मैंने मंत्री के रूप में काम किया मैं मुख्यमंत्री था तभी उन्होंने उप मुख्यमंत्री के रूप में काम किया आज देवेंद्र जी मुख्यमंत्री है उनमें भी हम दोनों ने उप मुख्यमंत्री के रूप में काम किया है हम टीम बनकर काम कर रहे थे महाराष्ट्र को आगे बढ़ा रहे थे इसमें एक हमारा टीम वर्क था और हम मेरा काम करने का तरीका जैसे देर रात तक काम करता था अजीत दादा जल्दी सुबह उठकर उनकी शुरुआत होती थी देवेंद्र जी भी दिन भर काम करते और सुबह उन्होंने छ छ बजे अपॉइंटमेंट दी हुई ये भी इस राज्य के अधिकारियों को पता है एक समय को बहुत ही महत्व देने वाले एक बहुत ही कर्मठ नेता जो है समय सूचकता रखने वाले नेता जो है ये नेता हमारे में से अभी नहीं रहे और ये हमारा और महाराष्ट्र का उनके परिवार का बहुत काफ़ी बड़ा नुकसान हुआ है उनको कई अलग अलग विभाग जो है उन्होंने काम किया उसका उस पर उनको अनुभव था हर एक विभाग की जानकारी लेके वो अपना स्टेटमेंट करते थे अपना निर्णय लेते थे मैं मुख्यमंत्री था तब लाडली बहन योजना या कई योजनाएँ हमने तीनों ने मिलकर टीम बनकर शुरू कर दी उसमें भी अजीत दादा ने बहुत ही योगदान दिया हुआ है और जैसे अर्थव्यवस्था जो है हमारे महाराष्ट्र की वो उसके बारे में भी कभी कभी बहुत ही रोक टोक मंत्रिमंडल में उन्होंने बताया भी कि हमारी परिस्थिति ऐसी है हमें कुछ यहाँ इसमें जोड़ तोड़ करनी पड़ेगी लेकिन जब जो चीज़ करनी ही है जो समाज के लिए आवश्यक है उसमें तो कभी भी उन्होंने हाथ पीछे नहीं खींचा अर्थमंत्री होने के नाते उन्होंने काफ़ी योगदान दिया है मेरे से वो राजनीति में भी अनुभवी थे और उम्र से भी मेरे बड़े थे एक टीम हमारी थी एक टीम का एक हिस्सा अभी नहीं रहा है और एक बड़ा भाई हमारे में से गया है ऐसी भी हमारी भावना है इसलिए मैं उनको बहुत दुख भरी श्रद्धांजलि अर्पित करता हूँ उनके परिवार को इस दुख से बाहर आने की शक्ति ईश्वर प्रदान करे ऐसे ईश्वर से प्रार्थना करता हूँ सर आठ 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 बार मुख्यमंत्री तो रह चुके हैं आपके कुछ दिन पहले उनके उनके साथ महाराष्ट्र के साथ-साथ आपके भाव गुरु से आपके अपने नम जैसे आदमी देख ऐसे वो उनका स्वभाव ऐसे था वैसे बाहर से सबको लगता था बहुत ही कड़क है और रुष्ट है लेकिन दिल से बहुत काफी वो नम्र थे और निर्मल थे ये मैंने कई बार देखा है अनुभव भी किया है इसलिए ये एक महाराष्ट्र का एक बहुत बड़ा नुकसान उनके जाने से जो भर नहीं आ पाएगा ये वो मुख्यमंत्री आज पूरे इस तरह के हादसे किस हाँ, बिल्कुल इसकी जो दुर्घटना हुई है इसकी जांच जरूर होगी क्योंकि ऐसी दुर्घटना पुनरावृत्ति ना हो दोबारा ना हो इसलिए जरूर इसकी जांच होनी चाहिए और होगी आठ आग आग बार उप मुख्यमंत्री सारी यादें थी आपके मंत्रिमंडल में भी उप मुख्यमंत्री थे आज भी जो है मैंने कहा ना कि जब मैं मुख्यमंत्री था तब उन्होंने जो हमने फैसले लिए निर्णय लिए समाज हित के लिए तब दादा अर्थ मंत्री थे तो उनका भी काफी योगदान उसमें रहा है ये कोई नहीं भूल सकता है डेढ़ घंटा आपसे अभी हमारे सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस ये आए थे अभी हम बैठे थे आ, उनके आने से पहले अभी काफी हंसी मजाक हो रही थी चर्चा हो रही थी वही बातें आज सामने आ रही है दो दिन पहले हम साथ में बैठे थे और आज अजीत दादा नहीं रहे ये दुख की बात है